नमस्कार मित्रांनो, मी गायत्री महाजन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत लसावी आणि मसावी. लसावी काय असतं, मसावी काय असतं हे मी आज तुम्हाला खूप छान पद्धतीने समजून सांगणार आहे. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो लहान मुलांपासनं तर मोठ्या विद्यार्थ्यांपर्यंत, म्हणजे जे सरळ सेवेची तयारी करत आहे, जे एमपीएससीची तयारी करत आहेत आणि जे खास करून पोलीस भरतीची तयारी करत आहेत, त्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. खूप बेसिक लेवलने शिकवणार आहे. खरं तर लसावी आणि मसावी हा जो टॉपिक आहे हा तीन पार्टमध्ये शिकवायचा आहे, पण मी तो दोन पार्टमध्ये कव्हर करेल, कारण त्याच्यामध्ये संख्येचा लसावी मसावी, त्यानंतर अपूर्णांकाचा लसावी मसावी आणि नंतर आपल्याला बघायचा असतो दशांश अपूर्णांकाचा लसावी मसावी. तर लसावी आणि मसावी म्हणजे काय? तर लसावी आणि मसावी, लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाजक, लघुत्तम सामायिक विभाजक. आणि मसावी म्हणजे काय? तर महत्तम सामायिक विभाज्य, महत्तम सामायिक विभाज्य. लसावीलाच इंग्लिशमध्ये LCM म्हणतात, लीस्ट कॉमन मल्टिपल, आणि मसावीलाच इंग्लिशमध्ये HCF म्हणतात, हायेस्ट कॉमन फॅक्टर. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? आता लसावी आणि मसावी हे दोनही जे आहे ते दोनपेक्षा अधिक संख्या तुम्हाला दिलेल्या असतील, दोन असतील, तीन असतील, चार असतील, कितीही संख्येचे निघू शकतात, पण एकट्या संख्येचा नसेल. दोन किंवा दोनपेक्षा अधिक संख्या तुम्हाला लसावी आणि मसावी काढण्याकरता दिलेल्या असतील. आज आपण फक्त संख्येचा लसावी बघणार आहोत आणि पुढचा जो टॉपिक असणार आहे आपला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण दोन पार्ट करणार आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकाचा आणि दशांश अपूर्णांकाचा लसावी मसावी बघणार. आज आपण फक्त संख्येचा लसावी मसावी समजून घेऊया. जेव्हा तुम्हाला संख्येचा लसावी मसावी छान पद्धतीने समजेल, आपोआप तुम्हाला त्या गोष्टी क्लिअर होतील, पुढचा टॉपिक तुम्हाला इझी जाणार. आता लघुत्तम सामायिक विभाजक जो आहे, लघुत्तम सामायिक विभाजक म्हणजे काय? तर तुम्हाला दोन संख्या दिलेल्या असतील. समजा आपण पकडू की तुम्हाला संख्या दिलेली आहे 5 and 15, ह्या दोन संख्या तुम्हाला दिलेल्या आहे. तर या दोन संख्यांनी, मी काय म्हणते लक्ष द्या, या दोन संख्यांनी भाग जाणारी अशी संख्या, या दोनही संख्यांनी भाग गेला पाहिजे. या दोनही संख्यांनी भाग जाणारी एखादी संख्या जी लहानात लहान आहे, याने पण जात आहे, 5 ने पण जात आहे आणि 15 ने पण जात आहे, 5 ने पण जात आहे आणि 15 ने पण जात आहे, दोनही संख्यांनी भाग जाणारी एक संख्या जी असेल त्याला म्हणणार आपण लसावी, त्याला म्हणणार आपण लसावी. संख्यांनी भाग जाणारी, संख्यांनी भाग जाणारी जेव्हा असेल तेव्हा ती असेल लसावी, तेव्हा ती असेल लसावी. आणि मसावी म्हणजे काय? तर या दोन संख्येला ज्या संख्येने भाग देता येतो अशी मोठ्यात मोठी संख्या जी आहे त्याला म्हणणार आपण मसावी, त्याला काय म्हणणार आपण मसावी. पुन्हा एकदा बघूया आपण, या दोनही संख्यांनी ज्या संख्येला भाग जातो ती झाली लसावी. क्लिअर आहे? एवढं फक्त डेफिनेशन्स लक्षात घ्या. आणि या दोनही संख्येला ज्या संख्येने भाग जातो तो झाला मसावी, तो झाला मसावी. इथपर्यंत जर क्लिअर असेल तर जराही वेळ न वाया घालवता आपण वळूया आपल्या एक्झाम्पलकडे. आता मला सांगा, ह्या दोन संख्या आहे 5 आणि 15, बरोबर आहे. आता तुम्हाला या दोन्ही संख्यांमध्ये काय कॉमन दिसतंय? म्हणजे असा कुठला पाढा आहे ज्याच्यामध्ये 5 पण आहे आणि 15 पण आहे? इझी आहे. मला एक साधी गोष्ट सांगा, 5च्याच टेबलमध्ये बघा 5 पण मिळतो आणि 15 पण मिळतो, बरोबर आहे ना? मग आता ज्या संख्येने भाग जातोय ती संख्या इकडे लिहायची. 5 1 जा 5, 5 3 जा 15, म्हणजे 5 1 5, 5 1 5, बरोबर आहे. 5 3 15, 5 3 15. क्लिअर आहे इथपर्यंत? आता मला सांगा, या 1 आणि 3 मध्ये कॉमन काही आहे का? नाही आहे. या 1 आणि 3 मध्ये कॉमन काही आहे का? नाही. म्हणजे या दोनही मध्ये जो कॉमन नंबर निघाला तो कुठला होता? 5. तो कुठला होता? 5. मग हा 5 झाला याचा मसावी. 5 काय झाला याचा? मसावी. कारण पुढे 1 आणि 3 या दोन्ही मध्ये कॉमन नाहीये, कारण 3 काय आहे? प्राईम नंबर आहे, मूळ संख्या आहे, बरोबर आहे ना? मग आता 3 ला कशाने भाग जातो? फक्त 3 ने भाग जातो. 3 1 जा 3, म्हणजे इथेही फायनली 1 आला, इथेही 1 आला. आता या इकडच्या ब्लॉक मधले जे नंबर्स आहे याचं मल्टिप्लिकेशन तुमचं काय असतं? LCM. काय असतं? LCM. यालाच म्हणतो आपण लसावी. आता लसावी काय येणार? 5 × 3 म्हणजेच काय? 15. 5 × 3 म्हणजेच काय? 15. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? पुन्हा एकदा बघा, पुन्हा समजून सांगत आहे, शांततेत समजून घ्या. थोडं सुरुवातीला किचकट वाटतं, नंतर मात्र एकदम सरळ आणि छान पद्धतीनं जातं. आता बघा, तुम्हाला पाढे सगळ्यांना पाठ आहे की नाही? बेसिक पाढे सगळ्यांना 10 पर्यंत 15 पर्यंत पाठ असायलाच पाहिजे, कारण आपल्याला कुठलाही गणिताचा टॉपिक म्हटलं तर त्यामध्ये आपला पाढ्यांशी पाला पडणारच असं म्हणायला हरकत नाही. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? पुन्हा एकदा बघा, आपण बघतो आहोत लसावी आणि मसावी. लसावी म्हणजे काय, मसावी म्हणजे काय, ह्याची डेफिनेशन्स मी तुम्हाला सांगितली. आता या दोनही संख्यांना कशाने भाग जातोय? 5 ने भाग जातोय. मग 5 1 जा 5, 5 3 जा 15. क्लिअर आहे इथपर्यंत? मग हा 5 या दोघांमध्ये कॉमन निघाला, म्हणून काय झाला? हा 5 याचा मसावी झाला. आता पुढे या दोघांमध्ये काही कॉमन निघतं का रे? निघत नाही. आणि आपलं टार्गेट काय? फायनली इथे 1 आणणे, फायनली इथे 1 आणणे. मग आता मला सांगा, इथे तर 1 आलेला आहे ऑलरेडी, मग 3 ला कशाने भाग जातो? फक्त 3 नेच भाग जातो, कारण 3 काय आहे? मूळ संख्या आहे, प्राईम नंबर आहे. मग 3 1 जा 3, 3 1 जा 3 म्हणजे 3 1 3, बरोबर आहे. मग आता इकडे काय मिळालं? 1 1 मिळालेलं आहे. या ब्लॉक मधले याचं मल्टिप्लिकेशन करायचं आहे. याचं मल्टिप्लिकेशन करणे म्हणजे काय झालं? लसावी, LCM. आणि नुसती जो दोघांमध्येही कॉमन निघाला तो काय झाला? मसावी. पुन्हा छान पद्धतीनं नेक्स्ट एक्झाम्पल मध्ये समजावून सांगते, कुठेही जाऊ नका, पाहत राहा व्हिडिओ एंड पर्यंत नक्की पहा. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, 8 आणि 12 आहोत. 8 आणि 12चा लसावी आणि मसावी. मला एक साधी गोष्ट सांगा, असा कुठला टेबल आहे, असा कुठला पाढा आहे ज्यामध्ये 8 पण येत आहे आणि 12 पण येत आहे? 8 पण येत आहे आणि 12 पण येत आहे. कुठला टेबल आहे? 4च्या पाढ्यामध्ये येत आहेत दोन्ही, बरोबर आहे. मग इथे 4 लिहायचा. 4च्या टेबलमध्ये किती नंबरवर 8 येतं? 4 दुने 8, 4 दुने 8. 4च्या टेबलमध्ये किती नंबरवर 12 येतात? 4 त्रिक 12, 4 त्रिक 12. क्लिअर आहे सगळ्यांना? मग आता मला साधी गोष्ट सांगा, या दोघांमध्ये आता कोणी कॉमन निघतं का? निघत नाही. 2च्या टेबलमध्ये 3 येतं का? नाहीये. 3च्या टेबलमध्ये 2 येतं का? नाहीये. किंवा असं कुठलं टेबल आहे ज्याच्यामध्ये कोणी हे दोघं येतात? नाही, एकचा येतो. पण जेव्हा दोन संख्यांमध्ये एकच हा कॉमन फॅक्टर निघत असेल तेव्हा त्याला सहमूळ संख्या म्हणतात. तेव्हा त्याला काय म्हणायचं? सहमूळ संख्या. इंग्लिशमध्ये को प्राईम नंबर असं त्याला म्हटलं जातं. मग आता को प्राईम नंबर आहे म्हटल्यानंतर काय करायचं? 2 1 जा 2, क्लिअर आहे. हा 3 जशास तसा, 3 1 जा 3, इथे 1 आला, इथे 1 आला. मी काय सांगितलं? फायनली इथे 1 आला पाहिजे. आता मला एक साधी गोष्ट सांगा रे, ज्या 8 आणि 12 मध्ये कॉमन कोण निघाला? एकच निघाला, 4 निघाला की नाही? मग हा जो 4 आहे याला म्हणायचं मसावी, याला काय म्हणायचं? मसावी. आणि लसावी जो आहे तो काय निघाला तुमचा? या तिघांचं मल्टिप्लिकेशन, या तिघांचा गुणाकार तो काय असतो आपला? लसावी. 4 गुणिले 2 गुणिले 3, 4 दुने 8, 8 त्रिक 24. काय निघाला तुमचा लसावी? 24. समजलं की नाही? सोपं आहे की नाही? पुन्हा एक गणित पहा अगदी सोप्या पद्धतीनं. आता बऱ्याच जणांचा हाही प्रश्न असू शकतो की मॅडम आता टेबलमध्ये येत आहे म्हणजे पाढ्यांमध्ये येत आहे म्हणून ठीक आहे, त्याच्यामध्ये कॉमन निघत आहे, मग अशा एखाद्या वेळेस कॉमनच नाही निघालं तर काय करायचं? कॉमन नाही निघालं तर त्याचा कॉमन फॅक्टर काय असतो? त्याचा जो काय म्हणतात त्याला सामायिक विभाजक असतो तो काय असतो? 1 असतो, बरोबर आहे ना? नाही, सामायिक विभाज्य काय असणार त्याचा? 1 असणार. मग झालं. तसंही एक एक्झाम्पल मी तुम्हाला घेऊन सांगते.
आता लगेच घेऊया ते एक्झाम्पल, 17 आणि 15. ठीक आहे. आता हे जे एक्झाम्पल आहे 17 आणि 15, आता मला एक सांगा, 17 आणि 15 मध्ये कोणी कॉमन आहे का किंवा असा कुठला पाढा आहे का ज्याच्यामध्ये 15 आणि 17 आहे? नाही. का बरं नाहीये? कारण 17 हा मूळ संख्या आहे. 17 ही काय आहे? मूळ संख्या आहे. 17 खतरा, बरोबर आहे ना? ती मूळ संख्या आहे, ती कुणाच्या लेण्यात नाही देण्यात नाही, ती तिची ती भली आहे. म्हणजे ती फक्त वनच्या टेबलमध्ये येणार आणि तिच्या स्वतःच्या टेबलमध्ये येणार. अशी संख्या जिला कुठल्याच संख्येने भाग जात नाही, फक्त स्वतःने भाग जातो किंवा एकने भाग जातो, त्या संख्येला आपण मूळ संख्या म्हणतो, बरोबर? इथपर्यंत क्लिअर आहे सगळ्यांना? मग 17 ही मूळ संख्या असल्यामुळे ती कुठल्याच टेबलमध्ये नाही. मग या दोघांमध्ये काही कॉमन निघतं का? नाही. मग या दोघांमध्ये कॉमन निघत नाही म्हणजे या दोघांचा कॉमन फॅक्टर काय असावा? 1 असावा. म्हणजेच याचा मसावी जो आहे त्यालाच आपण म्हणतो HCF. काय असेल? 1 असेल. HCF काय झाला? 1 झाला. मग आता 17ला कशाने भाग जाणार? ओनली 17ने. 17 1 जा 17. 15ला कशाने भाग जाणार? 15 1 जा 15. फायनली इथे 1 आला, इथे 1 आला आणि ह्या तिघांचं मल्टिप्लिकेशन काय असेल आपला? लसावी. मग लसावी इक्वल्स टू काय येणार? 1 into 17 into 15. 1 into 17 into 15. गुणाकार येतो ना सगळ्यांना? इथपर्यंत क्लिअर आहे सगळ्यांना? हा झाला याचा लसावी. हा काय झाला याचा लसावी. पुन्हा एक गणित बघूया ज्यामधून तुम्हाला छान पद्धतीनं क्लिअर होईल. आतापर्यंतचे जे बघितले आपण लसावी आणि मसावी ते दोन संख्यांमध्ये बघितले. महत्वाचं आहे की तुम्हाला पेपरला दोनच संख्या येतील नाही, 3 आला तर गोंधळायचं का नाही, 4 आला तर गोंधळायचं का नाही, काय करायचं बघत राहा, कुठेही जाऊ नका, व्हिडिओला एंड पर्यंत नक्की पहा. चला तर नेक्स्ट एक्झाम्पल, 3 संख्या आहे यामध्ये. आता 3 संख्या आहे आणि 3 संख्यांचा लसावी मसावी आपल्याला काढायचा आहे. अशा वेळेस काय करायचं बघा, 3 संख्या असताना तीनही मध्ये कॉमन निघायला पाहिजे, तीनही मध्ये कॉमन निघायला पाहिजे. जर कॉमन निघणारच नाही अशा वेळेस एक हा कॉमन असेलच. जेव्हा सारखा निघत नाही, सामायिक निघत नाही तेव्हा एक हा कॉमन असेल, पण जेव्हा निघतोय तेव्हा चेक करायचं. ज्यांना टेबल्स लर्न नाही त्यांना रूल्स लर्न असतात की तीनही काय आहे, समसंख्या आहे. समसंख्या म्हणजे इवन नंबर. तुम्ही डिव्हिजिबिलिटी टेस्ट तुम्हाला लर्न असेल की कुठल्याही समसंख्येला 2 ने निश्चित भाग जातो. इथपर्यंत क्लिअर आहे? म्हणजे कुठल्याही every even number is divisible by 2. Clear about it? Then 2 ने भाग जातो किंवा मला माहिती आहे 4च्या टेबलमध्ये 12 येत आहे, 4च्या टेबलमध्ये 16 येत आहे आणि 4च्या टेबलमध्ये 20 पण येत आहे. मग वाट कसली बघताय, चला घ्या.
4 त्रिक 12, 4 चौक 16, 4 पंचे 20. क्लिअर आहे इथपर्यंत? 4 3 जा 12, 4 4 जा 16, 4 5 जा 20. Clear about it? बरेचदा इंग्लिश मराठीमध्ये यासाठी सांगते कारण मला ती सवय झालेली आहे आणि मला सुद्धा मराठीपेक्षा इंग्लिशमध्ये कम्फर्टेबल वाटतं. आणि बरेचसे इंग्लिश मीडियमचे मुलं असतील जे व्हिडिओ बघतात तर त्यांना सुद्धा थोडं इझी फील व्हावं म्हणून ह्या गोष्टी मी इंग्लिश मराठी कंबाईनली सांगत असते. गोंधळ होऊ देऊ नका, ज्याला जे कम्फर्टेबल असेल त्यांनी त्या वेने जायचं. Clear about it? आता बघा 3 आलाय, 4 आलाय, 5 आलेला आहे. या तिघांमध्ये कुठलं कॉमन आहे का? नाही, भेटूच शकत नाही. का भेटणार नाही? कारण 5 पण मूळ संख्या आहे, 3 पण मूळ संख्या आहे. मग अशा वेळेस काय करायचं? आता हा जो निघाला तिघांमध्ये कॉमन, हा काय झाला याचा मसावी. या तीन संख्येचा मसावी काय निघाला? 4 निघाला, बरोबर आहे. आता याचा लसावी काय निघणार? 3च्या टेबलमध्ये 3 येणार, 3 1 जा 3, 4 5 ॲज it is. 4च्या टेबलमध्ये 4 निघणार, 4 1 जा 4, 5च्या टेबलमध्ये 5 निघणार, 5 1 जा 5. फायनली तीनही ठिकाणी 1 आलेला आहे. आणि या सगळ्यांचं मल्टिप्लिकेशन म्हणजे काय असतो? लसावी. मग लसावी इक्वल्स टू 4 into 3 into 4 into 5. 4 3 जा 12, 12 4 जा 48 and 48 into 5 240. काय निघाला याचा लसावी? 240. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? ओके. आता 4 संख्या असेल तेव्हा काय करायचं? पुन्हा एकदा 3 संख्येचं एक एक्झाम्पल समजून सांगते आणि त्यानंतर 4 संख्येचं एक एक्झाम्पल घेते. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंड पर्यंत पाहत राहा, बोर होऊ देऊ नका, कारण तुम्हाला बोर झालं तर काय होईल? तुमचाच लॉस आहे यामध्ये, अभ्यास होईल का? नाही. आणि एक गोष्ट समजून घ्या, अभ्यासाचा तुम्हीच काय, मला सुद्धा कंटाळा येतो, येत नाही असं नाही, पण करायचा असतो. एवढा अभ्यास करायचा की आपण त्याला नाही, त्यांनी आपल्याला कंटाळावा आणि म्हणावं घे बाबा एकदाची पोस्ट, खूप कंटाळलेलो आहे मी तुला. ठीक आहे ना? असं झालं पाहिजे आपल्या बाबतीत सुद्धा आणि माझ्या बाबतीत सुद्धा झालं पाहिजे. त्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत पाहत राहा. चला नेक्स्ट एक्झाम्पल. ह्या तीन संख्या आहे, या तीन संख्येचा अगेन आपल्याला मसावी आणि लसावी फाइंड आउट करायचा आहे. काय करायचं अशा वेळेस? सांगितल्याप्रमाणे चेक करायचं की कशामध्ये काय कॉमन निघतंय का. आता बघा 36 आहे, 18 आहे आणि 24 आहे. तीनही काय आहेत आपल्या मूळ संख्या आहे, सॉरी समसंख्या आहे, समसंख्येला 2 ने भाग जातो. त्याहीपेक्षा पुन्हा पाढे पाठ असेल तर 36, 18 आणि 6, 18 आणि 24 हे सगळे कशामध्ये येत आहे? 6च्या टेबलमध्ये येत आहे, बरोबर आहे. 6 6 जा 36, 6 6 36, साइन त्रिक 18, 6 चौक 24, बरोबर आहे. आता एक बघा, 6 आणि 3 मध्ये कॉमन निघतं, हो निघतं. 3च्या टेबलमध्ये 6 आहे, मग अगेन तुम्ही करू शकता 3 1 जा 3, इथे 1 आलेला आहे, 3 2 जा 6. आता 3च्या टेबलमध्ये 4 येतात का रे? येत नाही. मग 4ला जसंच्या तसं लिहायचं, 4ला काय करायचं, जसंच्या तसं लिहायचं. पुन्हा एकदा बघा, 6 6 36, साइन त्रिक 18, 6 चौक 24. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? आता बघा, या तिघांमध्ये कॉमन निघतं का? नाही निघत. तिघांमध्ये का कॉमन निघत नाही? कारण 3 काय आहे? मूळ संख्या आहे. पण या दोघांमध्ये कॉमन निघत आहे, निघतं या दोघांमध्ये कॉमन. मग या दोघांमध्ये कॉमन निघतं, कोण निघतं? 3. 3 1 जा 3, 3 2 जा 6. 3च्या टेबलमध्ये 4 येतो का? येत नाही, म्हणून 4ला ॲज it is लिहायचं. आता इथे 1 आलेला आहे, याचं काम संपलेलं आहे. आता या दोघांमध्ये कोण कॉमन निघतं? ऑब्व्हियसली 2 कॉमन निघतो. 2 1 जा 2, 2 2 जा 4. इथे पण 1 आला, इथे पण 1 आला. आता राहिला हा एकटा. 2 कोणाच्या टेबलमध्ये आहे? 2च्याच टेबलमध्ये आहे. 2 1 जा 2. फायनली तीनही ठिकाणी 1 मिळाले. मग आता याच्यामध्ये जो कॉमन निघाला, तिघांमध्येही कॉमन निघणारा कोण होता? 6 होता. मग 6 काय झाला? लसावी. 6 काय झाला? लसावी. आणि ह्या चौघांचं मल्टिप्लिकेशन जे आहे ते होणार आपलं मसावी. सॉरी, हा झाला मसावी, हा झाला मसावी. आणि या चौघांचंही मल्टिप्लिकेशन जे आहे ते होणार लसावी. लसावी इक्वल्स टू 6 into 3 into 2 into 2. 6 3 जा 18, 18 2 जा 36, 36 2 जा 72. Clear about it? Okay, done. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंड पर्यंत पाहत राहा. नेक्स्ट एक्झाम्पल 4 डिजिटचं असणार आहे. आता दिलेल्या संख्या किती आहेत? 4 आहे. 4 संख्यांचं आपल्याला काय करायचं आहे? मसावी आणि लसावी काढायचा आहे. अशा वेळेस काय करायचं बघा. आता मी एक गोष्ट नोटीस काय केली इथे, जी तुम्ही पण करायला पाहिजे. इथे पण 5 आहे, इथे पण 5 आहे, इथे पण 5 आहे, इथे पण 5 आहे. आपल्याला 5 ची डिव्हिजिबिलिटी टेस्ट काय सांगते, म्हणजे 5 ची भागाकाराची कसोटी आपल्याला काय सांगते की ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 असेल, ज्या संख्येच्या एकक स्थानी, एकक स्थानी म्हणजे काय तर युनिट प्लेसला 5 हा डिजिट असेल, त्या प्रत्येक संख्येला कशाने भाग जातो, 5नेच भाग जातो. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? मग असं जेव्हा आपल्याला माहिती आहे, मग वेळ कशाला वाया घालवायचं उगीच, सरळ काय करायचं, 5ने डिवाइड करायचं. 5 3 जा 15, 5 5 जा 25, 5 7 जा 35, 5 9 जा 45. क्लिअर आलं इथपर्यंत सगळ्यांना? पुन्हा एकदा लक्ष द्या. 5 3 15, 5 5 25, 5 7 35, 5 9 9 45, 5 9 45. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? ओके. आता बघा 3 5 7 9 या चारही मध्ये कॉमन आहे का कोणी? कुणीच नाहीये, चारही मध्ये नाहीये बघा, कारण 3 5 7 हे काय आहे, मूळ संख्या आहे, त्याच्यामुळे या चार मध्ये कॉमन येणार नाही. मग जेव्हा कॉमन निघत नाही, हा एकटाच 4 मध्ये कॉमन निघाला, हा झाला याचा मसावी. हा काय झाला याचा मसावी. आता आपल्याला फाइंड आउट करायचं आहे लसावी. आता पुन्हा एक गोष्ट तुम्ही नोटीस केलं, इथे 3 आहे, इथे 9 आहे. 3च्या टेबलमध्ये 9 येतो की नाही येत? येतो. मग 3 1 जा 3, 3 3 जा 9. एवढं क्लिअर आहे. हे 5 आणि 7 जशाला तसे लिहायचे. इथे 1 आलेला आहे, याचं काम झालेलं आहे. इथे फायनली आपल्याला 1 आणायचं आहे. मग 5 1 जा 5, 7 and 3 as it is, 7 1 जा 7, 3 1 जा 3. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? आता या सगळ्यांचं मल्टिप्लिकेशन जे असतं ते काय असतं, लसावी असतो. मग लसावी फाइंड आउट करण्यासाठी काय करतो आपण, गुणाकार 5 गुणिले 5 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 7, 5 5 3 3 7. ओके, 5 5 25, 25 3 75, मल्टिप्लिकेशन करा 75 into 21. Okay, 1575. Clear आहे सगळ्यांना? दिसत नसेल तर इथे 1575 हा काय झाला याचा LCM. हा काय झाला याचा LCM, ज्यालाच आपण म्हणतो लसावी. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ सरळ सेवेच्या विद्यार्थ्यांनी, पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांनी तसेच नवोदय स्कॉलरशिप ह्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. व्हिडिओ एंडपर्यंत पहा, व्हिडिओमध्ये काय कळलं आणि नेक्स्ट व्हिडिओ कुठला घ्यायचा हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि जेवढा जास्त तुम्ही रिस्पॉन्स द्याल तितकं जास्त रिस्पॉन्स, जेवढा रिस्पॉन्स मिळेल तितका जास्त उत्साहाने मला पुन्हा नवीन नवीन व्हिडिओ टाकायला आवडेल. व्हिडिओ एंडपर्यंत पहा.
सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you, bye.